आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की बापू डोक्याला हात लावून अर्जुनचा विचार करत बसलेले असतात. तिथे बापू येतात आणि विचारतात की काय झालं, तुम्ही असा का विचार करताय? कदम म्हणतात की अहो काय करावं ते कळत नाही. बापू म्हणतात सगळं नियतीवर सोडायचं, एवढा विचार करायचा नाही, जे होणार ते होणारच आहे. त्यावर कदम म्हणतात की बापू मला हे सगळं जे चाललंय ते अजिबात पटत नाही आहे. तुम्ही सांगा आप्पी समोर आर्यानी आणि अर्जुनने एकत्र राहणं कितपत योग्य आहे? बापू म्हणतात की अहो हे याचा विचार आपण करून काय उपयोग आहे ना, ह्याचा विचार अर्जुनरावांनी करायला हवा. त्यावर कदम म्हणतात की तो विचार करेल तेव्हा करेल, पण माझं ठरलंय, यावेळेस मी त्याला स्पष्टच बोलणार आहे. बापू म्हणतात की काय तुम्ही बोलणार आहात? कदम बोलतात की खूप झालं आता त्याचं, त्याला आर्या किंवा आप्पी यामधलं एक निवडावंच लागणार आहे. त्यावर बापू म्हणतात की अहो पण तो निवडेल तेव्हा निवडेल, पण आत्ता आर्याची तब्येत बरी आहे आणि त्या तिला इथून जा म्हणणंसुद्धा बरोबर वाटत नाही. कदम म्हणतात की मी तिला जा म्हणणार नाही, पण अर्जुनला सांगणार आहे तू तिला घेऊन आपल्या घरी जा, इथे आप्पीच्या घरी राहायचं राहू नकोस. त्यावर बापू म्हणतात की अहो हे आपण बोलण्यापेक्षा त्यांनी बोललेलं बरोबर ठरेल ना. त्यावर कदम म्हणतात की हेच तर त्याला कळत असतं तर आत्ता मला बोलायची गरज लागली नसती. मला हे आप्पीसमोर आर्याचं आणि अर्जुनचं वागणं मला अजिबात आवडत नाही. तुम्ही बघताय ना रुपाली कशी वागते आप्पीसमोर, त्या पोरीच्या मनावर काय वाटत असेल. बापू म्हणतात की खरं आहे कदम तुमचं, पण आपण तरी काय करणार ना. कदम बोलतात की आज अर्जा घरी आला की मी त्याच्याशी या विषयावर स्पष्टच बोलणार आहे. त्यावर बापू बोलतात की बरं ठीक आहे, आपण जाऊया का जरा झाडा झाडाची पानं पडली आहेत ते वेचूया, म्हणून तो ते तिथून निघून जातात. बापू आणि कदम झाडाची पानं वेचायला जातात. इकडे अमोल आर्याच्या खोलीत बसलेला असतो. तो तिला त्रास देत असतो. तो म्हणतो की आर्या मावशी तू जोपर्यंत पूर्णपणे बरी होत नाहीस तोपर्यंत मी इथेच बसणार. आर्या रुपालीला खुणवते आणि म्हणते की अहो काहीतरी करा ना, त्याला इथून हाकला. त्यावर रुपाली बोलते की बाळा तू इथून जा, आर्या मावशीला आराम करू दे. त्यावर अमोल म्हणतो की नाही नाही आर्या मावशी तू झोप, मी तुझ्यापाशीच बसणार, आज मी तुझी पूर्ण काळजी घेणार, म्हणून तो तिथे बसलेला असतो. रुपाली आर्या रुपालीला म्हणते की अहो प्लीज तुम्ही हकलावा नाही आला, तुम्ही का असं बघत बसलाय? त्यावर रुपाली म्हणते अगं मी तरी याला कशी जा म्हणणार, तुला कळतं का मी याला स्पष्टपणे जा म्हणू शकत नाही, थांब मी काहीतरी करते, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि मोनापाशी जाते. मोनाला जाऊन म्हणते की अगं मोना काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, तो अर्जुन तो अमोल तिची पाठ सोडत नाहीये, तुला असं वाटतं ना की त्यांनी एकत्र येऊ नये, तर आपल्याला लवकरच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर हे डोक्यावरून पाणी फिरून जाईल, तू लवकरच काहीतरी कर. त्यावर मोना हसायला लागते आणि म्हणते की मला आधीपासूनच माहीत होतं ते छोटे सरकार काय करू शकतात ते. त्यावर रुपाली म्हणते हसण्यापेक्षा काहीतरी कर, नाहीतर ते दोघं एकत्र येतील आणि तुझी आसगावला कधी हकलपट्टी होईल तुलासुद्धा कळणार नाही. त्यावर मोना म्हणते की हो हो मी करते, तुम्ही जावा. म्हणून रुपाली आतमध्ये जाते आणि ती अमोलच्या खोलीत जाते आणि म्हणते की अमोलराव हो, माझ्याकडून डॉक्युमेंट्स जळाले, तुम्ही बघता का तेवढे काय करता, मला असं वाटतं ते वनसनचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, प्लीज तुम्ही येऊन बघता का, नाहीतर खूप मोठा घोळ होईल. त्यावर अमोल म्हणतो की काय मोमा, तुला अजिबातसुद्धा कळत नाही का गं, काय जाळती असते, म्हणून चल मी येतो. म्हणून तर ती निघून जाते आणि बघतो तर ते डॉक्युमेंट्स नसतात. म्हणून अमोल तिला सुनावतो की मोमा तू सुद्धा माझ्या माच्या विरोधात आहेस, तुला सुद्धा आवडत नाही ना माझे मा आणि बाबा एकत्र आलेले, म्हणून तू हे सगळं करतीयस. माझ्या मानी सगळ्यांना मदत केली आणि तुम्ही सगळे माझ्या माला आणि बाबांना वेगळं करताय ना. त्यावर मोना म्हणते नाही छोटे सरकार असं नाही. त्यावर मोना अमोल म्हणतो की तू काही बोलू नकोस माझ्याशी, मी जातो इथून. म्हणून तो परत आतमध्ये जाऊन बसतो. रुपाली आणि आर्या बोलत असतात की अगं आर्या, तू पुढे काय करायचंस ठरवलेस का? त्यावर आर्या बोलते की रुपाली ताई आज काही झालं ना तरी आर अर्जुन माझ्यासोबत झोपायला आला पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्यावर रुपाली म्हणते की अगं काय करणार प्रयत्न, तूच सांग मला. मग नंतर आर्या बोलते की तुम्ही काहीही करा आणि त्याला त्याला झोपायला इकडे पाठवा, म्हणजे आप्पीला कळेल की आता तो तिचा कधीच होऊ शकत नाही. त्यावर रुपाली म्हणते की हो आज काही झालं ना तरी मी तुझ्याकडे झोपायला पाठवते, तू काळजी करू नकोस. आर्या म्हणते की ठीक आहे. तेवढ्यात अमोल तिथे पोहोचतो आणि म्हणतो की रुपाली काकी आर्या मावशीला झोपू दे, तू जा इथून. रुपाली म्हणते की मी तिला गोळ्या आणते, तिला आता गोळ्या खायची वेळ झाली आहे, थोड्या वेळाने मी आणते तिला गोळ्या. रुपाली तिथून निघून जाते आणि अमोल तिला जबरदस्तीने झोपवतो. जबरदस्तीने झोपवल्यानंतर तिच्या शेजारी बसतो. आर्या नाही नाही म्हणत असते तरी तो तिला जबरदस्ती करत असतो. तेवढ्यात रुपाली गोळ्या घेऊन येते आणि तिला देते. तेव्हा तो जबरदस्ती करून तिला तू खा गोळ्या असं म्हणत असतो. आर्याला खूप त्याचा राग येतो, ती गोळ्या खाते आणि परत झोपायला लागते. इकडे अर्जुन विचारात बसलेला असतो. त्याला सगळं आठवत असतं की कसे हे लोक त्याला त्याला आणि आप्पीला वेगवेगळं करण्याचा प्रयत्न करत आहेत. तो सारखा आर्या हे का मुद्दाम करते याचा विचार करत असतो. तो म्हणतो की ह्या आर्याला काय करायचं कधी काही काही कळतच नाही. ह्या आर्याला आता लवकरच इथून पाठवलं पाहिजे, नाहीतर ती आप्पीच्या चांगुलपणाचा खूप फायदा घेते. चिंचुके बाहकून येतात आणि म्हणतात की काय साहेब कसला विचार करताय? त्यावर अर्जुन म्हणतो की चिंचुके हे सगळं काही चाललंय ते अजिबात बरोबर नाहीये. चिंचुके बोलता की काय झालं?
त्यावर आर्या बोलते, सॉरी अर्जुन बोलतो की अग अरे चिंचुके, आप्पीसमोर आर्या आणि रुपाली वहिनी खूप चुकीचं वागतात रे, ते मला अजिबात पटत नाही आहे, काहीतरी केलं पाहिजे. चिंचुके म्हणतात की त्यांचंसुद्धा काही चुकत नाही मॅड साहेब, त्यांना तुमच्या होणाऱ्या बायको आहेत आणि त्या तुमच्या घरी आल्या म्हणून काय झालं. अर्जुन म्हणतो की तेच तर चुकलं माझं, हळूहळू सगळं घर माझं तिथं येतंय, आप्पीनं ते कष्टानं घर उभं केलेलं आहे आणि तिच्याच घरात मी सगळ्यांना आणतो. यावेळेस प्रत्येक वेळेस आप्पीला गृहीत धरणं धरणं मला काही योग्य वाटत नाही. चिंचुके म्हणतात की साहेब तुम्ही लवकरात लवकर आर्या मॅडमांशी लग्न करा आणि तुम्ही तुमच्या घरी राहायला जावा. अर्जुन म्हणतो की काही झालं तरी आता आर्याला जास्त दिवस तिथे राहता येणार नाही. इकडे आप्पी गायतोंडेशी बोलत असते. गायतोंडे म्हणतात की अहो अपर्णा मॅडम, पण तुम्ही त्यांना यायची परमिशन का दिली? आप्पी म्हणते की मी तिला ये म्हणलं नाही, ती स्वतःहूनच आली आणि अर्जुनला मी सांगितलं होतं, अर्जुनना मनानं आणलंय. गायतोंडे म्हणतात की अहो अर्जुन सरांनी तरी का आणलं असेल, त्यांना नको म्हणून सांगायचं नव्हतं का? त्यावर आप्पी बोलते अहो गायतोंडे, आर्या आजारी आहे आणि ती आजारी असताना मी न नको येऊ हे म्हणणं चुकीचं आहे. हा सगळा खरं तर अर्जुननं विचार करायला हवा होता. त्याने आप्पी आर्याला आणण्याआधी त्याने अमोलचा विचार करायला हवा होता. अमोलसमोर जर आर्या आणि अर्जुन एकत्र राहिले तर त्याच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार अर्जुनने आधी करायला हवा होता. आता उपयोग काय आहे बोलून, आणि आता ती जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत तिला जा म्हणणंसुद्धा चुकीचंच आहे ना, म्हणत असते. इकडे दिप्या कामावरून रात्री घरी येतो आणि विचारतो की या अमोल कुठं आहे, तर त्याला सांगतात की कदम आणि बापू त्याला म्हणतात की त्याने पूर्ण जबाबदारी घेतली आर्याला ठीक होण्याची, दिवसभर तिच्याच रूममध्ये आहे. दिप्याला कळतं की हा सगळा हे मुद्दामून करतोय. तो म्हणतो की अरे वा, आपला डॉक्टरच असा आहे तर पेशंट लवकर बरं होणारच की. मोना आणि रुपाली म्हणता मोना रुपाली मोनाला येऊन सांगते की आज अर्जुन भाऊजी आणि आर्या एकत्र झोपणार. मोना खूप खुश होते आणि म्हणते की अरे वा रुपाली ताई किती छान. रुपाली म्हणते की अगं हो, पण शांत बस, इथे सगळ्यांना कळेल असं म्हणते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.